देशातील 11 कामगार संघटनेने पुकारलेल्या देशव्यापी संपाबाबत संघर्ष व बलिदानातून मिळवलेले कामगार हिताचे एकूण 44 कामगार कायदे केंद्र सरकारने रद्द करून कामगार विरोधी व भांडवलदारांच्या हिताच्या 4 श्रमसंहिता आणल्या आहेत. त्या अंमलबजावणीची अधिसूचना देखील गेल्या 21 नोव्हेंबर रोजी काढण्यात आली. विविध मागण्यांकडे केंद्र सरकारचे लक्ष वेधण्यासाठी देशव्यापी संपाच्या निमित्ताने आयटक वर्धा जिल्ह्याच्या वतीने दयालनगर रेल्वे स्टेशन येथून आयटक राज्य सचिव दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात विशाल मोर्चा काढून देशाच्या राष्ट्रपती यांच्या नावाने जिल्हाधिकारी वर्धा यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
हल्ला बोल,
हल्ला बोल, इस सरकार की खोल दो पोल।
हल्ला बोल।
अरे आवाज दो, अरे आवाज दो. केंद्रीय बजेट मुर्दाबाद, केंद्रीय बजेट मुर्दाबाद.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारने जे काही 44 कामगार कायदे होते ते 44 कामगार कायदे आज सरकारने बदलवून त्याच्यामध्ये 4 श्रमसंहिता ठिकाणी आणलेले आहेत. आणि म्हणून संपूर्ण देशभरामध्ये कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. आज वर्धा जिल्ह्यामध्ये देखील आपण या ठिकाणी कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीनं हा आज संपाचा मोर्चा या ठिकाणी आपण काढत आहोत. खरं तर जे 4 श्रमसंहिता आहेत ते 4 श्रमसंहिता हे भांडवलदारी यांना पोषक होणारे हे कामगार कायदे आहेत. या कायद्यामध्ये सर्वांची पेन्शन जाऊ शकते, ग्रॅज्युटी जाऊ शकते आणि जे लाभ मिळत आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये हे सगळे त्या ठिकाणी जाऊ शकते. आणि म्हणून या ठिकाणी हा एक आंदोलन या ठिकाणी ते वापस घेतलं पाहिजे 4 कामगार कायदे, यासाठी आपला हा आंदोलन करतो आहोत. दुसऱ्या सरकारने नुकतेच या ठिकाणी जो बजेट सादर केलेला आहे त्या बजेटमध्ये ज्या योजना कामगार आहेत आज हल्लीच्या परिस्थितीमध्ये 98% कंत्राटी कर्मचारी आहेत म्हणजे योजना कामगार सहित, आणि फक्त 2% फक्त या ठिकाणी संघटित कामगार आहेत. याची संख्या मोठी आहे, त्या संख्येवर त्याला कमीत कमी बजेटमध्ये सादर करायला पाहिजे होतं. आशा असेल, अंगणवाडी असेल, शालेय पोषण आहार कर्मचारी असतील, या अंशकालीन स्त्री परिचर असतील, या ठिकाणी सगळे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या तोंडाला पाणी फुटलं. बजेटमध्ये कुठेही वाढ केली नाही. 3 बैठका झालेल्या होत्या आणि 3 बैठकामध्ये एका बैठकीमध्ये माननीय पंतप्रधान मोदी साहेब होते, त्या मोदी साहेबांनी शब्द पाळलेला नाही म्हणून त्या बजेटचा निषेध देखील आम्ही या ठिकाणी करतो आहोत. अशा विविध मागण्यांना घेऊन आज या ठिकाणी आम्ही करतो. स्वामीनाथन आयोग लागू करा ही मागणी आमची आहे. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती मिळाली पाहिजे ही आमची मागणी आहे. या ठिकाणी जे काही आमचे सार्वजनिक क्षेत्र आहे, सार्वजनिक क्षेत्र खाजगीकरणामध्ये देऊ नये, पब्लिक पॉवर पार्टनरशिपच्या नावाखाली त्या ठिकाणी त्यांचं वाटोळं करू नये आणि खाजगी संस्थाला देऊ नये ही मागणी या ठिकाणी घेऊन आम्ही या ठिकाणी आज जातो आहोत.